Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या वतीने रविवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरच्या रंगमंचावर राष्ट्रग्रंथ आधारस्तंभ लोकशाहीचा या मराठी नाटकाचे सादरीकरण करण्यात आले. प्रसाद थोरवे आणि अभिराम भडकमकर लिखित या नाटकाचे दिग्दर्शन कुमार सोहनी यांनी केले. नेपथ्य संदेश बेंद्रे, संगीत मिलिंद जोशी आणि वेशभूषा चैत्राली डोंगरे यांनी साकारली, तर निर्मिती दर्शनहिना जगदीश महाजन यांनी केली. नाटकाच्या प्रारंभी सोलापूर जिल्ह्यातील शाहीर राजेंद्र कांबळे आणि सुभाष गोरे यांनी आपल्या पहाडी आवाजात शाहिरी आणि पोवाड्यांचे सादरीकरण करून रसिकांचे मने जिंकली. शाहीर राजेंद्र कांबळे यांनी शाळा विनानुदानित मात्र देशी दारूचे दुकान सरकार मान्य असा टोला आपल्या शाहिरीतून विद्यमान सरकारला लगावला, ज्याने उपस्थितांचे लक्ष वेधले. मात्र सायंकाळी सहा वाजता सुरू होणारे हे नाटक अडीच तास उशिरा म्हणजेच साडेआठ वाजता सुरू झाल्यानं प्रेक्षकांची गैरसोय झाली. शिवाय नाटकाची जाहिरात व्यवस्थित न झाल्याने प्रेक्षकांची अपेक्षित गर्दी दिसून आली नाही. यामुळे शासनाचा संविधानाच्या मूल्यांचा संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा हेतू पूर्णत्वास गेला नाही. नाट्यगृहात उपस्थित प्रेक्षकांमध्ये याबाबत चर्चा रंगली की केवळ शासकीय दप्तरी रेकॉर्ड ठेवण्यासाठी प्रकल्प सादर करण्यापेक्षा अशा नाटकांचा व्यापक प्रचार आणि प्रसार करून जनसामान्यांपर्यंत संदेश पोहोचवणे गरजेचे आहे. अशा प्रयत्नांमुळेच संविधानाचा अमृत महोत्सव खऱ्या अर्थाने साजरा होऊ शकेल. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी विचारमंचावर ज्येष्ठ साहित्यिक दत्ता गायकवाड, राजाभाऊ सरवदे, बाळासाहेब वाघमारे, किरण कुलकर्णी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. राजाभाऊ सरवदे म्हणाले, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत भारतीय संविधानाचे अस्तित्व कायम राहील. संविधानाला डिवचण्याचा प्रयत्न कोणी केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी शेवटच्या श्वासापर्यंत त्याच्या संरक्षणासाठी तत्पर असतील. या नाटकाने संविधानाच्या मूल्यांचा आणि लोकशाहीच्या महत्त्वाचा संदेश प्रभावीपणे मांडला, परंतु प्रचाराच्या अभावी त्याचा प्रभाव मर्यादित राहिला.
आणि आज गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपासून असेल, विधानसभेच्या निवडणुकीपासून देशामध्ये आणि राज्यामध्ये संविधानाच्या संदर्भात निरनिराळे विचार प्रवाह, मतप्रवाह या ठिकाणी चालू आहे. परंतु या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला आश्वासित करतोय की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं, हे संविधान जोपर्यंत आहे, जोपर्यंत या जगामध्ये सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत हे संविधान राहील. संविधानाला जर कोण डिवचण्याचा प्रयत्न केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते, त्यांचे अनुयायी हे संविधान वाचवण्यासाठी आपल्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत संविधानाचं संरक्षण करेल, हा आशावाद या निमित्तानं देतोय. आणि महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या या नाविन्यपूर्ण कार्यक्रमाचं या ठिकाणी मी स्वागत करतो. या कार्यक्रमाला आलेल्या सर्व बांधवांना संविधानाच्या अमृत महोत्सवी निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.